नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो, महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळ या ठिकाणी सुरक्षा रक्षक या पदावर नोकरी करण्यास इच्छुक असणाऱ्या उमेदवारांसाठी अशी आनंदाची बातमी आहे, कारण की महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळातर्फे ऑफलाईन पद्धतीत अर्ज मागवणे सुरू झाले आहे. आणि मित्रांनो, महत्त्वाची बाब म्हणजे यासाठी कुठल्याही प्रकारची परीक्षा वगैरे होणार नाही, तर याची निवड फक्त मुलाखतीद्वारे होणार आहे. तर मग आता या पदासाठी कोणकोणत्या प्रकारची कॅटेगरी, कोणकोणत्या प्रकारचे डॉक्युमेंट आणि अर्ज प्रक्रिया कशी करायची आहे आणि या अर्जाचा नमुना कशा प्रकारे आपल्याला मिळणार आहे, मित्रांनो संपूर्ण अपडेट माहिती आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो, या व्हिडिओला सुरुवात करण्याआधी चॅनलवर तुम्ही पहिल्यांदा आला असाल, चॅनलला सबस्क्राईब करून बाजूला असलेल्या बेल आयकॉनला नक्कीच प्रेस करायचा आहे. अशाच प्रकारचे महत्त्वपूर्ण अपडेट व्हिडिओ तुम्हाला भेटत राहतात. तर मित्रांनो, महाराष्ट्र राज्य सुरक्षा रक्षक या पदासाठी ऑफलाईन पद्धतीत अर्ज मागवणे सुरू झाले आहे. तर अर्जाची प्रक्रिया ऑफलाईन असल्यामुळं हा अर्ज तुम्हाला विहित नमुन्यात पोस्टाद्वारे पाठवायचा आहे. तर आता सर्वप्रथम किमान आवश्यक पात्रता काय असणार आहे हे पाहूया. तर नमूद पदासाठी महाराष्ट्र राज्य पोलीस दलातून किंवा राज्य राखीव पोलीस दलातून पोलीस निरीक्षक, सहाय्यक पोलीस निरीक्षक फक्त महामुंबई मेट्रोसाठी आणि सशस्त्र निशस्त्र या पदावरून सेवानिवृत्त झालेले अधिकारी यासाठी अर्ज करू शकतात. तर मग आता किमान शैक्षणिक अर्हता म्हणून मान्यता प्राप्त विद्यापीठातून कोणत्याही शाखेतील पदवी असणं गरजेचं आहे. तर मित्रांनो, वेतनाचा जर विचार केला तर वेतन 35,000 पासून ते 45,000 रुपयापर्यंत मूळ वेतन मिळणार आहे आणि वार्षिक वाढ म्हणलं तर 2,000 रुपये वार्षिक वाढ सुद्धा मिळणार आहे. तर मित्रांनो, यासाठी सर्वप्रथम अर्ज करण्याची पद्धत आणि अर्ज आपल्याला कुठं करायचा आहे हे पाहूया. इच्छुक व पात्र उमेदवार यांनी या अर्जाच्या विहित नमुन्यातील आपला अर्ज महामंडळास मित्रांनो खालील पत्त्यावर पाठवायचा आहे. पत्ता म्हणजे पोलीस महासंचालक तथा व्यवस्थापकीय संचालक, महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळ, मुंबई सेंटर 1/32 मजला, वर्ल्ड ट्रेड सेंटर, कफ परेड, मुंबई 400005. आणि मित्रांनो, सोबतच दूरध्वनी क्रमांक आणि फॅक्स सुद्धा दिलेला आहे. आणि अर्ज सादर करण्याचा कालावधी हा 26/9/2024 ते 11/10/2024 रोजी पाठवायचा आहे. आणि मित्रांनो, मुलाखतीचा हजर राहायचे ठिकाण पोलीस महासंचालक तथा व्यवस्थापकीय संचालक, महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळ, मुंबई सेंटर 1/32 मजला, वर्ल्ड ट्रेड सेंटर, कफ परेड, मुंबई 400005 या ठिकाणी हजर राहायचं आहे. तर मुलाखतीवेळी उमेदवारांनी सादर करायची कागदपत्र, वैयक्तिक माहिती म्हणजे आपला रिझ्यूम, त्यानंतर शैक्षणिक कागदपत्र, सेवानिवृत्त प्रमाणपत्र, सेवानिवृत्ती ओळखपत्र आणि निवृत्ती वेतन पुस्तिकेची प्रत, photo, PAN card, Aadhaar card आणि मागील 5 वर्षाचे ACR प्रमाणपत्र. तर अशा प्रकारे ज्या उमेदवारांना अर्ज करायचा आहे हे संपूर्ण कागदपत्र असणं गरजेचं आहे. तर मित्रांनो, सर्वात महत्त्वाची सूचना म्हणजे उमेदवारांनी सोबतच्या विहित नमुन्यात दिलेली जो बायोडाटा आहे पोस्टाने किंवा प्रत्यक्ष कार्यालयात हजर राहून सादर करायचा आहे.
आणि उमेदवाराच्या प्राप्त कागदपत्रानुसार मुलाखतीसाठी बोलावण्यात येणाऱ्या उमेदवारांची यादी तयार करण्यात येणार असून किमान प्राप्त उमेदवारांना मुलाखतीची वेळ, दिनांक याबाबत भ्रमणध्वनीद्वारे कळवण्यात येणार आहे. तर मुलाखतीच्या उमेदवारांना स्वखर्चाने हजर राहायचं आहे आणि मुलाखतीसाठी येताना सेवानिवृत्ती ओळखपत्र, पेन्शन पुस्तिका, शैक्षणिक अर्हता विषयक सर्व कागदपत्र याच्या मूळ प्रती आणि रिझ्यूम आणि 2 छायांकित प्रती सोबत आणायचे आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारचा हा GRचा नमुना आहे. आणि मित्रांनो, तुम्हाला अर्ज घ्यायचा असेल तर खाली अर्जाची लिंक सुद्धा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, त्यावरून अर्ज तुम्ही डाउनलोड करून एकदम स्वच्छ अक्षरामध्ये लिहून हे संपूर्ण कागदपत्र अर्जासोबत जोडून दिलेल्या पत्त्यावर मित्रांनो पाठवायचे आहे. तर पत्ता हा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा दिलेला आहे. आणि मित्रांनो, सर्वात महत्त्वाची बात म्हणजे आता सध्या ॲमेझॉन आणि फ्लिपकार्टवर एक जाहिरात सुद्धा सुरू आहे. यावर एकदम मस्त मध्ये ऑफर सध्या सुरू आहे. तुम्हाला मोबाईल घ्यायचा असेल, कुठल्याही प्रकारचा काही घ्यायचा असेल तर तुम्ही आता सध्या ऑर्डर करू शकता. तर मित्रांनो, महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळामध्ये नोकरी करण्यास उत्सुक असलेल्या उमेदवारांनी अर्ज करण्यास आता सुरुवात झाली आहे आणि अर्ज लवकरात लवकर करायचा आहे. तर मित्रांनो, आशा करतो व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, व्हिडिओ तुमच्यासाठी इन्फॉर्मेटिव्ह असेल. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक करायचा आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल, चॅनलला सबस्क्राईब करून बाजूला असलेल्या बेल आयकॉनला नक्कीच प्रेस करायचा आहे. अशाच प्रकारचे महत्त्वाचे अपडेट व्हिडिओ तुम्हाला भेटत राहतात.